जगामध्ये दुःख का? जगामध्ये माणसं एकमेकांशी भांडतात का? माणसं भ्रष्टाचार करतात का? माणसं एकमेकांना सतावतात का? माणसं एकमेकांमध्ये वैर का निर्माण करतात? वगैरे वगैरे अनेक प्रश्नांची, युद्ध लढाया का होतात, दंगे धोपे का होतात, ह्या सगळ्यांचं उत्तर एकच, माणसाचे विचार बिघडले. विचार बिघडतात आणि जीवन बिघडतं. विचार सुधारले की जीवन सुधारतं. इतकं हे सरळ जीवनाचं गणित आहे, सरळ गणित आहे जीवनाचं. माणसाचे विचार ज्यावेळेला बिघडतात त्यावेळेला आपण काय म्हणतो, तो माणूस बिघडला. माणूस बिघडला म्हणजे काय, माणूस तोच असतो, पण विचार बिघडलेले असतात. आणि एखादा वाईट माणूस आपण म्हणतो तो माणूस सुधारला. सुधारला म्हणजे काय झालं, त्याचे विचार जे पूर्वी वाईट होते ते आता चांगले झाले, आता तो सुधारला. म्हणजे सर्व जीवन ज्याला आपण म्हणतो ना, ते आपल्या विचारावर अवलंबून आहे. विचार बदला, नशीब बदलेल. किती सुंदर आणि सरळ सोपं आहे. आपल्याला आपल्याला सुख सुख पाहिजे ना, विचार बदला. फक्त विचार बदलण्याने तुम्ही सुखी होतात की नाही ते पहा. कारण शेवटी विचार हे सुखाला कारण असतात, विचार हे दुःखाला कारण असतात. तुम्ही सुखी होता म्हणजे काय होतं, तुमचे जे विचार आहेत ते विचार तुम्हाला सुख देतात. आणि तुम्ही दुःखी होता म्हणजे काय होतं, तुमचे विचार तुम्हाला दुःख देतात. म्हणून जोपर्यंत आपण विचार बदलत नाही तोपर्यंत आपण सुधारू शकत नाही. विचार हे आतमध्ये फिरत असतात, चालत असतात आणि त्याचे परिणाम बाहेर होत असतात. As you think so you become असा एक निसर्गाचा नियम आहे. ज्याप्रमाणे तुम्ही विचार कराल त्याप्रमाणे तुमचं जीवन घडेल. हा निसर्गाचा नियम आहे. आणि jeevanvidya सदैव सांगून राहिलेली आहे की मानवी जीवनामध्ये निसर्ग नियम हे निर्णायक आहेत. परमेश्वर कृपा करत नाही कोणावरही.
कोणावरही म्हणजे कोणावरही, कुठल्याही धर्माचा, जातीचा, पंथाचा, वंशाचा असला तरी परमेश्वर कोणावरही कृपा करत नाही आणि तो कोणावर कोप पण करत नाही. कृपाही करत नाही आणि कोपही करत नाही. तो मानवी जीवनामध्ये ढवळाढवळ करत नाही. लक्षात घ्या, मानवी जीवनामध्ये तो ढवळाढवळ करत नाही, मानवी जीवनामध्ये तो हस्तक्षेप करत नाही, कुठल्याही तऱ्हेने पार्शालिटी करत नाही, कुठल्याही तऱ्हेने स्पेशल केस करत नाही. मानवी जीवनामध्ये निसर्गाचे नियम कधी ढवळाढवळ करत नाही आणि परमेश्वर कधी ढवळाढवळ करत नाही. म्हणून परमेश्वराचे जे निसर्ग नियम आहेत हे महत्त्वाचे आहेत परमेश्वरापेक्षा सुद्धा. शेवटी लक्षात घ्या, क्रिकेट खेळतो आपण, हल्ली क्रिकेटचा जमाना चालू आहे. क्रिकेटच्या खेळामध्ये नियम असतात आणि ते नियम सर्वांना सारखे लागू असतात. सहा बॉल टाकायचे म्हणजे सहा बॉल, एक ओव्हर म्हणजे सहा बॉल. नाही नाही, मी मिनिस्टरचा मुलगा आहे, मी आठ बॉल टाकणार, चालणार नाही. लेग बिफोर the wicket आलं की अंपायरचं बोट वर, जर चिकी खाल्ली नाही तर. मग सांगायचा मुद्दा, क्रिकेटमध्ये निस-, नियम आहेत. हे नियम जर मोडले तर तुम्ही क्रिकेटच्या बाहेर, you are out physically आणि इन एव्हरी रिस्पेक्ट तुम्ही आउट. म्हणून नियम पाळणं हे महत्त्वाचं आहे. परमेश्वर काहीही करत नाही हाही निसर्ग जीवनविद्येचा एक सिद्धांत आहे. तो काही करत नाही पण त्याच्याने सर्व होत असतं. पण हा सिद्धांत मी जो सांगतोय ना, हा परमेश्वराच्या अपेक्षा सांगतोय. आणि परमेश्वर हा विषय एवढा प्रचंड आहे आणि माझ्या एवढा आवडीचा आहे की त्यावर कितीही मी बोललो ना तरी मला कमीच वाटतं. पण आज या ठिकाणी तो विषय नाही आहे म्हणून मी तो जास्त त्याला स्पर्श करत नाही. मग मुख्य विषय आपल्या बाजूला राहील. शेवटी माणसाला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की जोपर्यंत आपण आपले विचार बदलू शकत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये बदल होऊ शकणार नाही. म्हणून जीवनविद्येचं जे उद्दिष्ट आहे ना ते क्रांती आहे. जीवनविद्येचं जे उद्दिष्ट आहे ना ते क्रांती आहे. पण क्रांती बंदुकीच्या गोळीतून नाही, क्रांती मतपेटीतून पण नाही.
क्रांती ही वैचारिक विचारांच्याद्वारे जी क्रांती होईल ती क्रांती खरी असते. म्हणून समाज परिवर्तन, परिवर्तन म्हणजेच क्रांती, बदल म्हणजेच क्रांती, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये ट्रान्सफॉर्मेशन म्हणतो. तर हा जर बदल आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला घडवायचा असेल तर त्याच्या पाठीमागे तुम्हाला हा बदल कसा घडतो, का घडतो, काय केलं असता तो घडतो याचं ज्ञान पाहिजे. आज माणसाचं जीवन, प्रत्येक माणूस हा सुखाच्या पाठीमागे धावतोय, पण सुख म्हणजे काय त्याला ठाऊक नाही. तो धावतोय सुखाच्या पाठीमागे. आता इथे एवढी मंडळी बसलेली आहेत, मी जर तुम्हाला एकच प्रश्न विचारतो, तुम्हाला सुख पाहिजे ना? सुख पाहिजे म्हणजे काय पाहिजे सांगा. तुम्ही माझ्या तोंडाकडेच बघत बसाल, कारण तुम्ही त्याचा कधी विचारच केलेला नसतो. मला सुख पाहिजे म्हणजे काय पाहिजे याचा आपण कधी विचारच केलेला नसतो. मला सुख पाहिजे, मला सुख पाहिजे, मला सुख पाहिजे म्हणून आपण धावत असतो. ज्याप्रमाणे मृगजळाच्या पाठीमागे ते हरणं धावतात आणि शेवटी गतप्राण होऊन मरतात, त्याप्रमाणे माणूस हा सुख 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 करीत तो सतत पळत असतो आणि शेवटी एक दिवस मरतो. तर जमिनीवर जर पारा पडलेला असेल आणि तुम्ही जर तो उचलायला गेलात तर पाऱ्याला हात लागतो, पण पारा हातात येत नाही. सुखाच्या बाबतीमध्ये सुख हातालाही लागत नाही आणि हातात पण येत नाही. ह्याचं कारण सुख म्हणजे काय हा प्रकारच लोकांना माहीत नाहीये. म्हणून जीवन जीवनविद्येने एक सिद्धांत मांडला. तो सिद्धांत म्हणजे असा की सुख हे मानण्यात नाही, सुख हे मानण्यात नाही. पुन्हा सांगतो, सुख ही मिळविण्याची गोष्ट नाही, सुख ही मिळविण्याची गोष्ट नाही, सुख हे देण्यात आहे. सुख हे देण्यात आहे, कारण तुम्ही जेव्हा इतरांना सुख देता तेव्हा ते सुख बुमरँग होऊन तुमच्यावर सुखाचा अभिषेक करतं. आता अनुभव घेऊन पहा. मी जे सांगतो, मी कालच सांगितलं, जीवनविद्येचं तत्वज्ञान असं आहे, हा सूर्य हा जयद्रथ, उदारीची भाषा इथे नाही, रोखठोक. मी सांगतो ते करून बघा, तुम्हाला अनुभव येतो की नाही ते पहा. मी नेहमी सांगत असतो, जीवनविद्येचं तत्वज्ञान टेन पर्सेंट जरी आपण आचरणात आणलं तरी हंड्रेड पर्सेंट सुखी व्हाल.
आणि एक गॅरंटी देऊन सांगतो. आजकाल कोणी गॅरंटी देत नाही ना. डॉक्टर डॉक्टर सांगा मी माझे औषध काय सगळं काय ते करेन, मग शेवटी उपरवाला. वकीलसुद्धा पैसे घेईल पण सांगेल बाबा हे शेवटी यश मिळणं न मिळणं उपरवाला. पण आम्ही गॅरंटी देतो. तुम्ही मला गॅरंटी तुम्ही कशा देता? कारण आमचा अनुभव आहे. आज आमच्या jeevanvidya मिशनमध्ये मी कालच सांगितलं की गरीब लोक आज श्रीमंत झाले, पैसे खाऊन नाही, पैसे खाऊन नाही. मग ते श्रीमंत झाले कसे? ते श्रीमंत झाले याचं कारण त्यांना मिळालेलं मार्गदर्शन, त्यांना मिळालेले विचार, त्यांना मिळालेलं ज्ञान, त्याने ते श्रीमंत झाले. अहो, गरिबांचं गंमत अशी आहे की गरीब लोकांकडे पैसा नसतो असं नाही, पैसा असतो गरीब लोकांकडे, पण तो पैसा कसा जातो ते त्यांनाच कळत नाही आणि कळलं तरी त्यांना वळत नाही. एखादी बादली आहे, बादली, आणि आपण पाण्याने भरायला सुरुवात केली, त्या बादलीला दहा भोकं आहेत. आता बादली भरणार कशी? तुम्ही वर वरून भरत राहिलात, खाली रिकामी, ती कधीच भरणार नाही. गरिबांचं हे असं होतं, त्यांना व्यसन लागतं. कोण दारू पितात, कोण गुटखा खातात, कोण जुगार खेळतात, कोण रेसला जातात, कोण बुवा बाबाकडे जातात, कोण देवदेवस्की करतात, आणि ह्याच्यामध्ये त्यांची प्रकृती बिघडते. प्रकृती बिघडली की पुन्हा डॉक्टर मागे लागतो. मग सगळे प्रकृती बिघडली, डॉक्टर मागे लागले, संकट आले की तो ज्योतिषाकडे जातो. अशा तऱ्हेने त्याच्या जीवनाला अनेक भोकं पडलेली असतात. तो सुख भरण्याचा प्रयत्न करतो, ते खाली रिकामं होतं. ही सगळी भोकं बुजवण्याचं काम jeevan vidya mission करतं आणि म्हणून ते श्रीमंत होतात. आज jeevan vidya मिशनमधली माणसं कोणीही श्रीमंत नाही. काही अपवाद सोडले तर हाताच्या बोटावर मोजण्या इतके, ते सुद्धा एका हाताच्या, दोन हात नाही, एका हाताच्या बोटावर. पण बाकी सगळे गरीब लोक आहेत आमच्याकडे. पण तुम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे पहा, तुम्हाला ते आनंदित दिसतील, तुम्हाला ते सुखी दिसतील, कारण ते स्वतः सुखी झालेले असतात आणि इतरांना सुखी करण्याचा प्रयत्न करत असतात.
आता ही सगळी मंडळी ग्रंथदिंडी करतात, तुमच्या घरी येतात, तुम्हाला ती पुस्तकं दाखवतात, ते घेण्यासाठी तुम्हाला विनंती करतात. हे करण्याचं कारण काय? हे जर त्यांनी केलं नाही तर ते घरी सुखाने असतील, त्यांना हे करण्याची गरज नाही, हे त्यांना करण्याची गरज नाही. पण आपण सुखी झालो पाहिजे, झालो इतरांनाही आपण सुखी करूया म्हणून ही मंडळी तुमच्या घरी येतात. कधी कधी लोक अपमानही करतात, दरवाजे बंद करतात. मग हे लोक काय म्हणतात? देवा तुझं भलं कर, आणि प्रार्थना म्हणतात, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे म्हणतात आणि निघतात. हे मी काय सांगतो आहे की आपण सुखी होण्याचा प्रयत्न करतो, सुखी होत नाही आणि होणारही नाही. आतापर्यंत कोणी झाले नाही. मग तुम्हाला जर सुखी व्हायचं असेल तर एकच मार्ग, इतरांना सुखी करण्याचा प्रयत्न करा. इतरांच्या सुखात आपलं सुख लपलेलं आहे आणि इतरांच्या दुःखात आपलं दुःख दडलेलं आहे. या सत्याची जाणीव झाल्याशिवाय मानवी जीवनात खरी क्रांती होणार नाही. म्हणून ही जाणीव करून देणं हे jeevanvidya missionचं काम आहे, ही जाणीव करून देणं. मग आता तुम्ही म्हणा, या आचरणात कसं आणायचं, हे अंमलात कसं आणायचं, त्यासाठी सुद्धा jeevanvidya missionने इतका सोपा मार्ग सांगितलेला आहे की त्यासाठी पैचा खर्च नाही. कालच मी सांगितलं, हे पै तुम्हाला करायला जे सांगतात त्याला पैचा खर्च नाही, कष्ट नाही आणि वेळेचा अपव्यय नाही. जे काही करायला आम्ही सांगतो ते रिकामपणी, जे आम्ही करायला सांगतो त्याला खर्च नाही आणि कष्ट तर नाहीच नाही. मग करायचं काय? करायचं एकच, ही जी विश्व प्रार्थना जी आहे ती म-, म्हणत राहायचं रिकामपणी, कामधंदा सोडून नाही, रिकामपणी म्हणायचं आणि आपला जो उद्योगधंदा आहे तो प्रामाणिकपणे करायचा. ह्या दोन गोष्टी केल्या ना मानवी जीवनात क्रांती होईल. दोनच गोष्टी, आपला उद्योग, व्यवसाय, नोकरी, धंदा प्रामाणिकपणे करणं आणि अत्यंत आवडीने गोडीने प्रार्थना म्हणणं, विश्व प्रार्थना म्हणणं विश्व कल्याणासाठी. एवढ्या दोन गोष्टी जर केल्या तर विश्वामध्ये सुख नांदायला वेळ लागणार नाही आणि हे राष्ट्र प्रगतीपथावर जायला वेळ लागणार नाही.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.